नमस्कार. आपली मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती, जिथं चुलीची पूजा करून सुरुवात होते स्वयंपाकाची. आणि अगदी मी मातीच्या भांड्यात आजचा स्वयंपाक करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा दूध उत्तू घालवायचं असतं आणि ही चूल मी पहिल्यांदा वापरते. मला चुलीवरचा स्वयंपाक खायला खूप आवडतं. मग काय, सुट्टी होती आणि मग मी बसले छान आपल्या आवडत्या गोष्टीला. मग काय, अन्नपूर्णा देवीची पूजा केली, चुलीची पूजा केली, जळण घातलं. हे बघा दूध कसं वरती आलंय. आणि मग चालू झाला माझा स्वयंपाक. इकडं तव्यावरती हिरवी मिरची, लसूण भाजायला टाकले, त्याचा करायचा आहे मला खरडा. आणि त्यानंतर मी आज खूप छान छान डिशेस करणार आहे. हे बघा दूध उत्तू आलं आहे आणि आता मी ही कढई ठेवली आहे आणि सुरू आहे माझा इकडं खरड्या करण्याचा कार्यक्रम. तोपर्यंत जळण घालून भांडं चांगलं गरम होऊ देत. आमचा एक इन्सिडंट घडला, तेलानं पेट घेतला, थोडं जास्त गरम झालं हे भांडं आणि आग लागली. नंतर मी दुसऱ्या भांड्यात काढले ही टप्पोरी वांगी, कृष्णा नदीच्या काठची वांगी. मग काय, शेंगदाण्याचा कूट, तिखट सगळं घालून ही टप्पोरी वांगी केली. नंतर भाकरीचा बेत, पाण्याची उतवणी घातली आणि भाकरीचं खमंग असं पीठ मळायला घेतलं. आणि पहिल्यांदा माझी आजी असं सेम हातावर भाकरी करायची, तसंच अगदी करायला घेतलं. प्रत्येक गोष्ट मातीच्या भांड्यात होती, तो वेगळा स्मेल येत होता. त्यात जळण पलीकडं आहे ना, ते झाकले ना, त्यात वांग आहे आणि इकडं भाकरी आहे. अजून मी बरंच काय काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत बघा भाकरीला कसे चटके बसतात. अरे संसार संसार असं म्हणतात आणि मी माझी आवड कायम जोपासते. या ठिकाणी बघा आता आपण करतोय मेथीची भाजी. लसूण तडतडलेत आणि त्याच्यात मग आपण घालणार आहे जिरे, मोहरी. आता थंडीच्या दिवसात मी काळे आणि पांढरे तीळ आठवणीनं वापरते. हळद कंपल्सरी मी पालेभाजीत घालते, कारण त्याच्यामुळं जंतू जे आहेत ते मरतात. कारण आपण चिखलातनं पण बऱ्याचदा लागलेला असतो त्या मातीला, निर्जंतुक म्हणून हळदीचा वापर करते. बघा मी मेथी घातली, मस्त परातीत मेथी धुवून घेतलेली आणि छान असा खमंग वास. तिकडं वांगं रटरटायला लागलं आहे, इकडं मेथी शिजायला लागली आहे आणि असा छानपैकी स्वयंपाक मी केलेला आहे. दाल फ्राय आहे पलीकडं, वांगं आधीच झालं ते झाकून ठेवले. दाल फ्राय, मेथीची भाजी, भाकरी, खरडा आणि पिठलं हे सगळं मी यातमध्ये केलेलं आहे. हे बघा मेथीची भाजी.
बहुतेक आमचा स्टाफ पिठलं दाखवायचं विसरलेला आहे. हे पिठलं आहे आहे हां. आणि इथं आहे मस्तपैकी मेथी, हे वांग आणि हे मोदक आईनं आणले आणि मी मस्तपैकी हा चुलीवरचा सगळा स्वयंपाक एन्जॉय केला, खाल्ला. अगदी कमी तेलातला, मस्त लागलं. खूप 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 छान. माझा व्हिडिओ पहा Sharvari Pawar यूट्यूबवर.